नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी सेविका आशा वर्कर यांच्या वेतनवाढीचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन आहे. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांना 4000 स्मार्टफोन. जिल्हा वार्षिक नियोजन समितीच्या निधी खर्चात जळगाव जिल्हा परिषदेने आघाडी घेतली असून राज्यात जळगाव जिल्हा प्रथम क्रमांकावर आहे. शासन दरबारी जळगाव जिल्ह्याचे कौतुक होत असल्याचे प्रतिपादन पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी केले. जिल्हा परिषदेच्या शाहू महाराज सभागृहात आज पुरस्कार वितरणात बोलत होते. पालकमंत्री पाटील यांच्या हस्ते दिव्यांगांना व्हीलचेअर, अंगणवाडी सेविकांना स्मार्टफोनचे वाटप, आदर्श शेतकरी पुरस्काराचे वितरण, महाआवास योजनेत उत्कृष्ट काम केलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना पुरस्कार वितरण झाले. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित, अतिरिक्त मुख्य कार्य अधिकारी रणधीर सोमवंशी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्नेहा पवार, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक राजू लोखंडे, मुख्य लेखाचित्त अधिकारी बाबूलाल पाटील, महिला बाल विकास विभागाचे प्रकल्प अधिकारी देवेंद्र राऊत उपस्थित होते. मंत्री पाटील म्हणाले, अनेक वर्षापासून अंगणवाडी सेविकांना मोबाईलची प्रलंबित मागणी पूर्ण झाली आहे. अंगणवाडी सेविका आशा वर्कर यांच्या वेतनवाढीचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन आहे. घरकुल महाआवास योजनेत जिल्ह्याचे उत्कृष्ट कामगिरी केल्यामुळे जिल्हा परिषदेचे अभिनंदन केले. या कार्यक्रमात दिव्यांग बांधवांना सायकलचे वितरण करण्यात आले. धरणगाव तालुक्यात 500 दिव्यांग बांधवांनी सायकली वाटल्यामुळे त्यांच्यात मोठा आत्मविश्वास आल्याचे पालकमंत्री पाटील यांनी सांगितले. 4000 स्मार्टफोन. प्रकल्प संचालक राऊत म्हणाले की, केंद्राच्या पोषण आहार योजनेत 4096 स्मार्टफोन जळगाव जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांसाठी उपलब्ध झाले. स्मार्टफोनमुळे बालकांची उपस्थिती, आहाराचे वाटप, कुपोषणाच्या नोंदी ठेवता येणार आहेत. उत्कृष्ट शेतकरी म्हणून अनिल राजाराम ताडे, भगवान फकीरचंद पाटील यांना गौरविण्यात आले. घरकुल योजनेचे उत्कृष्ट काम करणारे गटविकास अधिकारी यावल, गटविकास अधिकारी बोदवड, जामनेर, धरणगाव, भुसावळ येथील गटविकास अधिकाऱ्यांना देखील गौरविण्यात आले. पंतप्रधान आवास योजनेत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या मोरगाव, देवगाव, खेडगाव, हिंगणा बुद्रुक, कानळदा, चिंचोली येथील सरपंच, ग्रामसेवक यांना मंत्री पाटील यांच्या हस्ते गौरविण्यात आले. सूत्रसंचालक विलास बोंडे यांनी केले. आभार अतिरिक्त मुख्य कार्य अधिकारी रणधीर सोमवंशी यांनी मानले.